रस्ता नसल्याने खाटेवरून नेले रुग्णालयात. 5 दशकांपासून गावाला रस्ताच नाही. उमरखेड तालुक्यातील जनुना वरुड बीबी येथे चिखल्याच्या रस्त्यामुळे गावात वाहन येत नाही. एका वयोवृद्ध रुग्णाला उपचाराकरिता नेण्यासाठी 1 ते 2 किलोमीटर खाटेवर उचलून नेण्यात आले. त्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. उमरखेड तालुक्यातील वरुड बीबी अंतर्गत जनुना हे आदिवासी समाजाचे छोटेसे गाव आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली, पण गावाला अजूनपर्यंत रस्ता नाही. पावसाळ्यात आहे तो रस्ता पूर्णतः चिखलमय झालेला आहे. अशा परिस्थितीत मागील 10 वर्षात रस्त्यातच अनेक गरोदर महिलाची प्रसूती झाली आहे. आजारी व्यक्ती व गरोदर महिलांना तातडीचे वैद्यकीय मदत मिळणे अशक्य झाले आहे. असेच एका वृद्ध व्यक्तीस बाजेवरून रुग्णालयात नेण्यात आले, तरी लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी लक्ष घालून रस्त्याचे डांबरीकरण करून द्यावे, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.